अ, नमस्कार मंडळी, Ajinkya Maharashtra Newsमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण बालाघाट येथील अ, बीड जिल्ह्यातील अ, ब्रह्मणगाव ब्रह्मगाव या गावातील अ, शृंगार देवी या ठिकाणी देवस्थानला आलेलो आहे.
ब्रह्म ब्रह्मगाव.
या ठिकाणी देवस्थानचे पुजारी आहेत. आपण बघूया, जाणून घेऊया की या देवींचं काय महात्म्य आहे. या ठिकाणी दोन देवी दिसत आहेत, तर अ, त्यांनाच विचारूयात की कशा कशा प्रकारे कुठल्या अ, देवीचं स्थान आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, या ठिकाणी दोन देवी दिसत आहेत, कुठल्या कुठल्या देवी आहेत सांगा.
एक तुळजाभवानी आणि ही तुळजाभवानी आणि ही शृंगेरी देवी.
हां, अ, यांचं काय महात्म्य आहे या ठिकाणी?
हे मूळ तुळजापूरची देवी आहे.
हां,
तुळजापूरहून इथं आल्यानंतर तिथं रूप बदललेलं आहे.
हम्म. रूप बदलले. आणि ह्या या बाजूच्या शृंग, त्यांचं काय महात्म्य आहे?
हो, अ, शृंगेरी देवी. त्यांचं तेच महात्म्य आहे ना, तुळजापूरहून इथं आलेल्यामुळं त्यांचं महात्म्य इथं बदललं.
हां हां, हे इथं बदल.
इथं स्थायिक झाले शृंगेरी देवी.
हां हां.
शृंगेरीराव निंबाळकरांचं.
शृंगेरीराव निंबाळकर होते.
अं, निंबाळकरांचं काय म्हणजे काय थोडक्यात सांगा की माहिती आम्हाला.
त्यांना अ, पहिले शृंगेरीराव निंबाळकर होते, ते तुळजापूरचे पायी वारी वारी करीत होते.
हां, बर.
आणि ते थकल्याच्या नंतर त्यांना देवीने साष्टांग
हां, आणि या ठिकाणी मग ते देवीचं रूप हे झालं झालं.
ब हा.
अ, तर काय वाटतं याची यात्रा वगैरे कधी कधी भरते?
अ, यात्रा जानेवारी पौष पौर्णिमेला यात्रा भरते.
हां, यात्रा भरते.
हो, पंधरा दिवस यात्रा असते.
हां,
पूर्ण महाराष्ट्रातून बाहेरून लोक येतात.
भाविक लोक येत असतात.
हा.
अ, मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असेल.
हो, मोठ्या प्रमा पंधरा दिवस असते.
हां, पंधरा दिवस यात्रा असते.
हो.
अ, तर बघितलं का आपण या बालाघाटमधील हीच ते प्रसिद्ध अ, शृंगेरी देवी याचं महात्म्य आता आपल्याला यांनी सांगितलं आहे. खरंच अ, सुंदर असं मंदिर आहे आणि दोन बहिणी बहिणी इथं बसलेल्या आहेत. अ, या ठिकाणी यांचं महात्म्य आहे की बऱ्याच दिवसापासून हे मंदिर, साधारण किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे हे?
तरी शिवाजी महाराजांच्या काळातले.
म्हणजे महाराजांच्या काळातलं आहे.
हो.
नक्कीच हे शिवाजी महाराजांच्या काळातील अ, सुंदर असं हे रेखीव मंदिर आहे. अ, बालाघाटच्या रांगेमध्ये असलेले सुंदर मंदिर. कधी तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये आलात, ब्रह्मणगाव ब्रह्मगाव ना ब्रह्मगाव या मध्ये गावाला नक्कीच भेट द्या आणि हे सुंदर असं पर्यटन स्थळ आहे.
ब्र ब्रह्मगाव.
Ajinkya Maharashtra News, मी अंकुश सवालाख थेट अ, ब्रह्मगावातून. धन्यवाद.